नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये जवळपास पस्तीस कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर पस्तीसपैकी एक दहा कारवडी चार चार पाच पाच महिन्याच्या तपासून आहेत. व्हिडिओमध्ये दिसतात सगळ्या कारवडी गाभण आहेत मित्रांनो. तर एकच नंबर क्वालिटीच्या ह्या अशा नादच खुळं वस्तू मित्रांनो तुम्हाला आमच्याकडे भेटून जातील. तर कारवडी पण बघा, एकदम संपूर्ण घोडेगाव मार्केटमध्ये एकच नंबर क्वालिटीच्या व कारवडी तुम्हाला अनिलशेठ वैरागर, मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर आमच्याकडे भेटून जातील. तर कारवडी पण पहा मित्रांनो, एक एकदम सुंदर नादखुळा वस्तू, एकच नंबर क्वालिटीच्या ह्या तुम्हाला कारवडी मिळतील. तर ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्ट घोडेगाव मार्केटमध्ये आपल्या दावणीवरती येऊन एकदम मनपसंतीने एकच नंबर क्वालिटीच्या वस्तू खरेदी करू शकता. तर कारवडी पण पहा मित्रांनो, सगळ्या कारवडी एकदम सुपर क्वालिटीमध्ये आहेत. काही गाभण आहेत, तीन चार पाच महिन्याच्या चेक करून दिल्या जातील. आणि ज्या कारवडी ह्या लागवडीच्या मापच्या आहेत मित्रांनो, आदत दोन दोन दात कारवडी तुम्हाला पिशव्या चेक करून दिल्या जातील. तर ज्या शेतकरी मित्रांना कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्ट कोणालाही संपर्क न करता डायरेक्ट आमच्याशी संपर्क करून डायरेक्ट खरेदीसाठी येऊ शकता. तर ह्या बघू शकता मित्रांनो, लहान साईजमधल्या सुद्धा एकदम क्वालिटीच्या टॉप क्वालिटीच्या कारवडी तुम्हाला भेटून जातील. तर ह्या अशा हे पहा मित्रांनो, आता ही व्हाईट कारवड दिलेली आहे मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची वस्तू लागवडीच्या मापची खाली पिशवी चेक करून एक्कावन्न हजार रुपयाला दिलेले आहे मित्रांनो. आपल्या शेतकरी मित्रांनो, राहुरीचे शेतकरी आहेत, एक्कावन्न हजार रुपयाला कारवड दिलेले आहे. तर पहा मित्रांनो, ह्या अशा एकदम सुंदर टॉप क्वालिटीच्या तुम्हाला कारवडी मिळून जातील. तर ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी दर शुक्रवारी मित्रांनो आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये एक तीस ते पस्तीस
काय म्हणते?
तीस पस्तीस चाळीस कारवडी मित्रांनो आपल्या विक्रीसाठी उपलब्ध असतात. तर कारवडी पण पहा, एकच नंबर टॉप क्वालिटीचे मित्रांनो वस्तू तुम्हाला मिळून जातील. या जवळपास एक दहा गाभण कारवड्या आहेत मित्रांनो. सगळ्या कारवडी तीन साडेतीन चार महिन्याच्या तपासून आहेत. ज्या कारवडी गाभण आहेत त्यांचे तुम्हाला गर्भ चेक करून दिल्या जातील. ज्या कारवडी खाली आहेत त्यांच्या तुम्हाला पिशव्या चेक पिशव्या वगैरे चेक करून दिल्या जातील. पहा मित्रांनो, आणि इथं आल्याच्या नंतर घोडेगाव मार्केटमध्ये कोणालाच आपलं नाव विचारायचं नाही मित्रांनो. इथं डायरेक्ट खरेदी करायच्या असतील तर समोर व्हिडिओमध्ये दिसतात डॉक्टर संभाजी सोनवणे व डॉक्टर माऊली शिंदे, या दोन्ही डॉक्टर गर्भ तपासणी डॉक्टरांची गर्भ तपासणी केंद्रापाशी मित्रांनो आपली समोर दावण आहे. तर कुठल्याही प्रकारच्या कोणत्याही माणसाला न विचारतो मित्रांनो, डायरेक्ट इथं खरेदीसाठी या. आणि इथं आल्याच्या नंतर मित्रांनो आमच्या नावाचा आहे ना गैरवापर होतो. लोक काय करतात, अनिल वैरागर आमचा भाव आहे, अनिल वैरागर आमचा आमका आहे, चला तुम्हाला आम्ही घेऊन जातो. तर इथं आल्याच्या नंतर मित्रांनो थोडासा तुम्हाला आमच्या दावणीपर्यंत घेऊन येत नाहीत आणि दुसरा चुकीचा माल देण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यापेक्षा तुम्हाला जर आमच्या कारवडी खरेदी करायच्या असतील तर डायरेक्ट तुम्ही आमच्या दावणीवरती येऊन एकदम सुंदर क्वालिटीच्या वस्तू खरेदी करू शकता. कोणालाच विचारू नका, काय नका, डायरेक्टली या मित्रांनो. जे शेतकरी मित्र डायरेक्ट आमच्या संपर्कात, आमच्या कॉन्टॅक्टवरती येतील त्यांना एकदम खात्रीशीर कारवडी आम्ही देणार आणि पाच पाच हजार रुपयांनी स्वस्त कारवडी देणार. एकदम सुंदर टॉप क्वालिटीच्या मित्रांनो तुम्हाला कारवडी आमच्याकडे भेटून जाते. सगळ्या कारवड्या आदत आहेत. ज्या गाभण आहेत ते तीन चार पाच महिन्यापर्यंतच्या तपासून आहेत, ज्या खाली आहेत त्यांच्या पिशव्या वगैरे चेक करून दिल्या जातील. मस्त कारवडी आहेत मित्रांनो, बिनधास्त. पहा मित्रांनो, या गाभण आहेत, एक आदत कारवडी आहेत, या आदत आहेत, काही दोन दोन दाती आहेत.